जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा डोंगरगाव कवाड या शाळेमध्ये गेल्या दोन वर्षापासून मी कार्यरत आहे. शाळेत जॉईन झाल्यानंतर शाळेसाठी काहीतरी चांगलं करता यावं, ज्या वेगवेगळ्या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या शिकण्याची गती वाढेल, त्यांच्या शिकण्यामध्ये आवड निर्माण होईल आणि गुणवत्ता वाढीस मदत होईल, याकरता वेगवेगळे उपक्रम शाळेत राबवावेत असा माझा मानस होता. सगळ्यात प्रथम शाळेमध्ये आल्याबरोबर शाळेची जी अवस्था होती ती बऱ्यापैकी ढासळलेली दिसत होती. शाळेचं वातावरण शाळेत प्रवेश करता क्षणी प्रसन्न दिसावं यासाठी सर्वात प्रथम शाळेच्या चारही बाजूंना सुंदर वृक्षांचं रोपण करण्यात आलेलं आहे. हे वृक्ष जगावेत यासाठी गावाच्या मदतीनं, ग्रामपंचायतीच्या मदतीनं चोवीस तास पाण्याची उपलब्धता शाळेमध्ये प्राप्त करून घेण्यामध्ये शाळेला यश मिळालेलं आहे. आमचेच एक पालक श्रीमान ज्ञानेश्वर बोडखे यांनी त्यांच्या मुलीच्या वाढदिवसाप्रित्यर्थ, जी मुलगी आमच्या शाळेची विद्यार्थिनी आहे, तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेमध्ये ठिबक सिंचनची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. ठिबक सिंचनच्या आधारे शाळेतली झाडं जगलेली आहेत आणि पहिला प्रयत्न आमचा यशस्वी झाला की शाळा हिरवीगार करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी शाळेमध्ये वेगवेगळी उपक्रम राबवली जातात. यामध्ये नवोदय परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, वेगवेगळ्या खाजगी संस्थांद्वारे घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या सामान्य ज्ञानच्या स्पर्धा असेल, या सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये शाळेचे विद्यार्थी सहभागी होतात. मागच्या वर्षी शाळेची विद्यार्थिनी सिद्धी ज्ञानेश्वर बोडखे ही राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये राज्यातून हिने आठवा क्रमांक मिळवला. म्हणजे हळूहळू शाळेची गुणवत्तेच्या दिशेने पण वाटचाल चालू आहे. शाळेमध्ये भौतिक सुविधा प्राप्त करून करण्याच्या दृष्टीने आम्ही अनेक वेळा वेगवेगळ्या संस्थांशी, शासकीय यंत्रणेशी संपर्कामध्ये असतो. त्यातूनही आम्हाला बऱ्यापैकी यश मिळतंय. सुरुवातीला विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची गोडी लागावी याकरता आम्ही एक अभिनव उपक्रम शाळेमध्ये राबवला. मला वाटतं हा राज्यातील कदाचित पहिलाच प्रयोग असेल. या उपक्रमाद्वारे आम्ही शाळेवर एक सायरन बसवला. या सायरनला ऑटोमॅटिक टायर टायमर बसवलेला आहे, म्हणजे जेणेकरून प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन सायरनचं बटन आम्हाला दाबावं लागणार नाही. सायरन ठरलेल्या वेळेवर वाजतो. संध्याकाळी सात वाजता वाजला की मुलं अभ्यासाला बसतात.
सात वाजता सायरन वाजल्यानंतर घरातले सगळे टीव्हीचे संच बंद केले जातात. त्या काळामध्ये मुलांना कोणत्याही प्रकारचं काम सांगितलं जात नाही. नऊ वाजता पुन्हा एकदा सायरन वाजतो. नऊ वाजता सायरन वाजला म्हणजे मुलांची अभ्यासाची वेळ संपलेली असते. अशाच प्रकारे हा सायरन सकाळी सुद्धा सातला आणि नऊला वाजतो. त्या ठरलेल्या वेळेमध्ये मुलं तर अभ्यास करतातच, पण गावातल्या लोकांना सुद्धा या सायरनच्या वेळेमुळं, सायरनच्या वाजण्यामुळं वेळ कळायला लागली आणि त्यांच्या कामामध्ये एक प्रकारची नियमित नियमितता आली. दुसरा उपक्रम शासनातर्फे जिल्हा परिषदेच्या मार्फत आमच्या शाळेमध्ये खगोलशास्त्र प्रयोगशाळेची निर्मिती करण्यात आलेली आहे. ही प्रयोगशाळा अतिशय अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज अशी आहे. या प्रयोगशाळेच्या माध्यमातून अवकाशीय संकल्पना समजण्यास मुलांना नक्कीच मदत होणार आहे. प्रत्यक्ष या प्रयोगशाळेचं आमच्या सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण अद्याप बाकी आहे. आमचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या उपकरणांच्या मदतीनं आम्ही विद्यार्थ्यांना अवकाशातील वेगवेगळ्या घटना अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगू, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. शाळेचं हे जे यश आहे, शाळेच्या यशामध्ये माझी जी सर्व सहकारी आहेत यांचा अतिशय मोलाचा सहभाग आहे. त्याचप्रमाणे डोंगरगाव हे अतिशय प्रगतशील आणि चांगलं गाव आहे. या शाळेतले पालक अतिशय जागरूक आहेत. शाळेच्या कोणत्याही विकासाच्या कामाकरता सर्व पार पालक, गावकरी, ग्रामपंचायत आणि आमची शाळा व्यवस्थापन समिती अतिशय तत्पर तत्पर असते. या सर्वांच्या मदतीमुळेच आज शाळेचा कायापालट करण्यामध्ये आम्हाला मोलाची मदत होत आहे. भविष्यातही आमचे अनेक महत्त्वाचे संकल्प आहेत. मला खात्री आहे या सर्वांच्या मदतीनं आणि प्रसा प्रशासनाच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आमच्या मनातील सर्व संकल्प निश्चितपणे पूर्ण करू.